कुणी मला फोन केलता? कुणी? तूच भैया ना? इकडे इकडे बघ की. आणि मित्रांनो, या भैयाचं अभिनंदन आहे. आज सर्प दिन आहे, मळंगाव गाव येत आहे. लोक माराली ती भीतीपोटी भीतीपोटी मारतात, त्यांना माहीत नाही मारलं की मोर कसला निघतोय, मोरच निघतोय, म्यावच करतोय मारला की डिपार्टमेंट उचलून नेतंय. आणि ह्या भैयाचं अभिनंदन की मित्रांनो थोड्याच वेळात आपण हे रेस्क्यू करू. आणि बरंच भैया तू साप वाचवले तस बरं का मळंगावामध्ये. खऱ्या अर्थानं तुम्हीच साप वाचवताय, आम्ही नाव वाचून काय करतोस नाही, लोक धपकं देऊन कुठं पुरलाय कळून देत नाही. आणि थोड्याच वेळात हा साप रेस्क्यू भैया धरा, अडवा धरा.
स्पेशलिस्ट आहे.
तुम्ही दिसत नाही, सेल्फी चालू करू.
कशात आहे?
हा, हे तर आहे बघा.
कुठं हे दिसतंय बघ कुणीकडं?
तिकडे गेलं वाटतं.
हे उकरा, ते काढा.
धवळा खा.
ती नाही हो, ती ती माती पाडा खाली नुसती. पुढची पुढची माती बसकेतली तिथे जाऊ आता आहे पुढल्या साईडला दगडाकडे गेला, दगडाकडे.
कुठले कुठल्या?
त्या आत एक बीळ आहे वाटतं.
हा, ते आज पुढे पुढं
हा, त्या बाजूला
हो. ते टाका टाका लक्ष घ्या.
खोरं कुठं आहे ते घे भैया, ते काढ.
आणा इकडे.
ए भगवान आहे तात्या तात्या
काढता काढता सोडा, काय भिऊ नका.
अहो, घेऊ नका.
काढा काढा सावकाश मामा, काय नाही, काढा तुम्ही सावकाश.
एवढं एवढं टेन्शन घ्यावं नाही.
सारखा मागवा. थांबा थांबा
हा, थांबा तात्या.
थांबा आता, थांबा. आहे बा, तो तो चाललाय आता.
तो तेव्हा ते गेला.
हो.
हो तो तो
तो या अलीकडे.
काय नाग आहे का नाही?
नागच आहे, प्युअर नाग आहे, प्युअर नाग आहे. कसं फडी काढतोय, कसा नाग आहे, फडी काढतोय.
म्या म्हटलं.
नाही नको, राहून दे.
ए, कोण आहे?
ए, आईला काय त्याच्या आईला धरून
ए, जरा का बसा. धरत्यात
कसलं मोठं आहे बघ, आहे का?
धरत्यात त्यांचं ते.
प्युअर नाग आहे, नाग आहे म्हटलं नाही काय नाही रे. फडी काढ, फडी काढ दाखवा कशी फडी काढायची मागे. कसली फडी बघितली का? दिसलं का?
पाय हात्यार.
हो का?
कॅमेरामॅन ह्या साईडला वाजा. आणि मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग आहे.
आम्ही ते कलर बघितलं म्हणून नाग आहे म्हटलं मी. हा,
हे मंदिर कोणतं आहे?
ही काय पाहिजे?
ताईबाईचं मंदिर आहे, ताईबाईचं मंदिर आहे.
ताईबाईच्या मंदिरा शेजारला. पूर्वी लोक म्हणायचे रक्षक फिक्षक तसलं काहीही नाही आहे, सापाविषयी गैरसमज आहेत. हा विषारी नाग आहे.
म्हणताना आम्ही म्हटलं पकडून जाऊ दे.
नाही नाही, तुम्ही चांगलं काम केलं.
मारायचं नाही.
न्यूरोटॉक्सिक विष येतं या. आणि मळणगावमध्ये ताईबाईचं मंदिर होतं, तिथं काम चालू आहे. त्या कामाच्या ठिकाणी हा बसलेला होता. असे साप अन्न खाऊन जोपर्यंत टेम्परेचर वाढत नाही तोपर्यंत अशा ठिकाणी बसतात. आणि कोणी अशा वन्यजीवांना मारू नका, कारण या अन्न साखळीतले महत्त्वाचे घटक आहेत. आणि हा सर्प दिनानिमित्त खऱ्या अर्थानं लोक साप वाचवतात. महाराष्ट्रातले सर्पमित्र वेळेत येतात दहा मिनिटात. त्यांना जरी धमकी दिली सापाला मी मारणार आहे तर दहा हत्तीचं बळ येतं. मोटरसायकल जेवढी पळत्या तेवढी मोटरसायकलचा धोका घेऊन तो सर्पमित्र येऊन वाचवत असतो. आणि जरी कुठं आसपास गेला साप तर येऊन कधीही कोणाला जाणीवपूर्वक हा साप चावत नाही. हा नाग नावाने ओळखणारा भारतातल्या चार विषारी सापापैकी एक आहे. आणि मळणगाव गावामध्ये भरपूर असे साप वाचवलेले आहेत. त्या ग्रामस्थांना आता लक्षात आलेलं आहे की हा साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे वाचवणं गरजेचं आहे.
लय बरं त्याला काय
याला सुरक्षित पकडलेला आहे आणि त्याच्या अधिवासात त्याला सोडणं गरजेचं आहे.
फडी काढतो व्हिडिओ.
त्याची भरणी कुठं टाकली भैया? खोल घालतोस. तू जरी शिकला असतास तर मला मळणगावमध्ये एकही साप मारणार नाही भैया.
टोपण द्या नशिबीकडे नाही. काय पाहिजे थर्माकोल काय पाहिजे बघा.
नंतर.
आणि मित्र व्हिडिओ मानवी वस्तीत आल्यामुळे याला सुरक्षित पकडलेला आहे, त्याच्या अधिवासात सोडलं जाईल.
कागदी घरात ठेवा नाही परत.
आणि माझ्या चॅनलवर सर्प दिनानिमित्त पहिलं या माणसाचं अभिनंदन की त्यांनी सांगितलं विजूभाऊ ही मारायला तयार, थांबा थांबा विजूभाऊ दहा मिनिटात येतेत, तो विश्वास होता.
हा टोपण लावायचे सर.
आणि सर्पमित्रांना आणि उकरा असेल तर काढूया ना, असेल मी आहे तोपर्यंत उकरा, त्याचं कुटुंब असलं तर घावेल.
आणि एखादा आहे का बघूया, थांबा. ते उकरा थांब तुम्ही थांबा आधी जरा ते आहे तुम्हाला जरा डोसून बघा. हा आणि एखादा असणार आहे कुठे लावते.
भैया
सापामध्ये भरणी ठेवा तुमच्यात.
इकडं बघा, नाही तर पुन्हा गेला तर तुम्ही धपकायचा. आणि
ए ना गण्या मारतील ते नाही का काही?
पाचशे घ्या मार्केला.
त्याला होल मारा, एक छिद्र सावकाश मारा. हा वैशाली बरोबर सांगतो की मळणगाव गाव येत आहे मित्रांनो. असे साप आले तर कोणी मारू नका, अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. झालं का रे भैया? झालं होल बस.